Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी युट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. भरत हा एक थोर राजा होता. तो आपल्या प्रजेची अगदी उत्तम काळजी घ्यायचा, तसेच आपले कौटुंबिक कर्तव्य सुद्धा अगदी उत्तम रीतीने पार पाडायचा. तो जेव्हा वृद्ध झाला तेव्हा मात्र तो सर्व संग परित्याग करून एका अरण्यात निघून गेला. तिथे ध्यानधारणा करून आत्मसाक्षात्कार प्राप्त करणं हे त्याचं अंतिम ध्येय होतं. थोड्याच दिवसात भरताला आपल्या या नवीन आयुष्याची सवय झाली. एक दिवस तो स्नानासाठी नदीवर गेलेला असताना त्याला जवळूनच एका सिंहाची गर्जना ऐकू आली. भरत तातडीने त्या आवाजाच्या दिशेने धावला. त्याने त्या आवाजाच्या रोखाने पाहिलं तर एक नवजात हरीण शावक जलाशयात बुडत असलेलं त्याला दिसलं. मग भरताने आजूबाजूला पाहिलं तर त्या हरीण शावकाची आई जवळच मृत्युमुखी पडली होती. भरताच्या एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे ती गर्भवती हरिणी पाणी पिण्यासाठी त्या जलाशयाजवळ आली असावी. जवळून जात असलेल्या सिंहाची गर्जना तिच्या कानी पडल्यामुळे ती भयकंपित होऊन तिला प्रसूती वेदना सुरू झाल्या असाव्यात. तिने नदीकाठी आपल्या बाळाला जन्म दिला असावा आणि त्याच वेळी तिचा मृत्यू झाला असावा. त्यामुळे ते शावक जलाशयात वाहून गेलं असावं. आता ते त्याच्यासमोर पाण्यात बुडत होतं. ते पाहून भरत राजाला खूप वाईट वाटलं आणि त्याला त्या हरीण शावकाची दया आली. तो त्याचा जीव वाचवून त्याला रानातल्या आपल्या आश्रमामध्ये घेऊन आला. त्याने त्या शावकाचा खूप मायेने सांभाळ केला, त्याचं पालन पोषण केलं. तो त्याला रोज प्रेमाने जेवू घालायचा. ते शावक रोज भरताच्या आजूबाजूला बागडायचं. भरताला सुद्धा त्याच्याबद्दल ममत्व वाटायचं. थोड्या वेळासाठी जरी ते भरताच्या नजरेआड झालं तरी देखील तो अस्वस्थ होऊन लगेच त्याचा शोध घ्यायचा. अशा रीतीने ज्या राजाने स्वखुशीने आपल्या राज्याचा, कुटुंबियांचा, मित्रांचा, राजवैभवाचा आणि संसाराचा परित्याग केला होता, त्याचं या हरणाशी नकळतच नातं जुळलं होतं. तो हळूहळू त्याच्यात इतका गुंतत चालला होता की त्याला रोजची ध्यानधारणा करण्याचाही विसर पडू लागला. इतकंच नव्हे तर आपल्या आयुष्याचं अंतिम ध्येय काय याचा सुद्धा त्याला विसर पडला. अशीच अनेक वर्ष लोटली. अखेर भरताच्या मृत्यूची घटिका जवळ आली. पण त्या अंतिम क्षणी सुद्धा आपल्या मागे त्या हरिणाचं काय होईल याचीच चिंता त्याला लागून राहिली होती. त्याला मृत्यूचं अजिबात भय वाटत नव्हतं, पण आपण गेल्यानंतर या गरीब बिचाऱ्या हरिणाकडे कोण बघणार, ते एकटं कसं राहणार, हाच विचार त्याच्या मनात होता. त्याच्या मनात हा विचार घोळत असतानाच त्याला मृत्यू आला आणि त्याच्या आत्म्याला पुनर्जन्म मिळाला.
या पुनर्जन्मात भरताला हरिणाचा जन्म मिळाला, परंतु ते हरिण साध्या सुध्या हरिणासारखं नव्हतं. त्यामुळे तो इतर हरणांमध्ये मिळून मिसळून राहू शकत नव्हता. त्याच्या अंगी एक खास गुणधर्म होता, तो म्हणजे त्याला गतजन्माचं स्मरण होतं. तो एक जाती स्मरण हरिण म्हणून जन्माला आला होता. आपल्या मनुष्य जन्मामध्ये आपण काहीही ज्ञानप्राप्ती करू शकलो नाही याची त्याला आठवण झाली. ती चूक या जन्मात आपण पुन्हा करायची नाही असं त्याने ठरवलं. त्यामुळे तो आपल्या जन्मस्थळी परत गेला. तिथे त्याने ध्यानधारणा करायला सुरुवात केली. कालांतराने तिथेही त्याचा मृत्यू झाला. त्याला पुढचा जन्म मानवाचा मिळाला, पण तेव्हाही तो जातीस्मरण मानव म्हणूनच जन्माला आला. पुन्हा एकदा त्याचं नाव भरत असंच ठेवण्यात आलं. या जन्मात मात्र त्याने वेद, शास्त्र यांचं व्यवस्थित शिक्षण घेतलं. तो जीवनाच्या तत्वज्ञानामध्ये पारंगत झाला. पण तो अत्यंत अबोल होता. तो कुणाशीही मिळून मिसळून राहत नसे. त्याला मनातून फक्त परमेश्वराचा ध्यास लागून राहिला होता. त्यामुळे तो कधीच आपली कामं पूर्ण करू शकत नसे. त्याचप्रमाणे तो आपले कुटुंबीय, मित्र, परिवार यांच्याकडे देखील दुर्लक्ष करत असे. तो उपजीविकेसाठी काहीच काम करत नसे. त्याच्या माता पित्यांना त्याची खूप चिंता लागलेली होती, परंतु तेही त्याच्या या अशा वागण्यामध्ये काहीही सुधारणा करू शकले नाहीत. भरताच्या माता पित्यांचं निधन झाल्यानंतर मात्र त्याच्या भावांनी त्याला तुच्छतेने वागवण्यास सुरुवात केली. ते त्याला जड भरत म्हणून हाक मारू लागले, म्हणजेच की आळशी भरत. आपला भाऊ भरत हा अत्यंत आळशी आहे अशीच सर्वांची कल्पना होती. एक दिवस त्या देशाचा राजा एका थोर विद्वान महर्षींना भेटायला निघाला होता. त्या विद्वान महर्षींकडून काहीतरी ज्ञान प्राप्त करून घ्यावं या इच्छेने तो त्यांच्याकडे चालला होता. राजा पालखीत बसून चालला होता. अर्धा अधिक प्रवास सरल्यावर पालखीचे भोई जरासे शिणले. त्यामुळे त्यांना वाटेत विश्रांतीसाठी काही काळ थांबण्याची इच्छा झाली. जवळच त्यांना जड भरत दिसला. तो प्रकृतीने चांगला दणकट, बलशाली दिसत होता. आपल्या राजाच्या पालखीला खांदा देण्याचं काम तो करू शकेल असं त्यांना वाटलं. त्यामुळे ते त्याला जवळ बोलावून म्हणाले, काय रे, तू आमच्या महाराजांची पालखी उचलायला मदत करशील का? महाराजांची पालखी उचलायला मिळणं हे एक फार मोठं भाग्य असतं. शिवाय आम्ही खूप दमलो देखील आहोत. भरताने ती पालखी उचलण्याचं मान्य केलं. ते ऐकून राजाचे भोई खुश झाले, कारण त्यांना जड भरताची मदत मिळणार होती. लवकरच राजाच्या जथ्याने आपल्या पुढच्या वाटचालीला सुरुवात केली. जड भरत मात्र सर्वांपेक्षा फारच हळू चालत होता, कारण त्याचं मन तत्वज्ञानाच्या विचारात गुंग झालं होतं. त्याच्या आणि इतर भोयांच्या चालण्याच्या गतीत फरक पडू लागला. त्यामुळे पालखीच्या आत बसलेल्या राजाला त्रास होऊ लागला. मग राजा पालखी बाहेर डोकं काढून म्हणाला, तुम्ही सगळे असं का बरं चालत आहात? तुम्ही सर्वजण एकसारख्या गतीने का चालत नाहीत?
त्यावर इतर भोई जड भरताकडे बोट दाखवून म्हणाले, हा एकटाच हळू चालला आहे. मग राजाने त्याच्याकडे पाहिलं तर तो तब्येतीने चांगला धडधाकट दिसत होता. मग राजा त्याला रागावून म्हणाला, मी या देशाचा राजा आहे. ही गोष्ट तुला समजत नाही का? मला सांग, तू आहेस तरी कोण? तू दिसायला तर चांगला धडधाकट दिसतोस. तू माझं वजन उचलण्यास असमर्थ आहेस का? त्यावर जड भरत अत्यंत शांतपणे म्हणाला, मी कोण आहे आणि तुम्ही कोण आहात? तुमच्या डोळ्याला जे दिसत आहे ते फक्त माझं शरीर आहे आणि कदाचित तुमचंही आहे. पण आपली शरीर म्हणजे आपण नव्हे. आपण सर्वजण एकमेकांपेक्षा अतिशय भिन्न दिसतही असू, पण आपले आत्मे महत्वाचे आहेत. आपण नक्की कोण आहोत हे हे आपला आत्मा आपल्याला सांगतो. अशा प्रकारे काहीतरी गूढ बोलून जड भरत गप्प झाला. त्यानंतर हा जड भरत म्हणजे कोणी साधा सुद्धा माणूस नाही हे राजाला कळून चुकलं. पण तरी आपली खात्री पटवून घेण्यासाठी त्याने जड भरताला आणखी एक प्रश्न केला. राजा म्हणाला, माझ्या इतर भोयांबरोबर तू त्यांच्या वेगाने का चालू शकत नाहीस? त्यावर जड भरत म्हणाला, तुम्हाला असं वाटतं की आपण महाराज आहोत म्हणून तुम्ही मला आज्ञा देण्याचा प्रयत्न करता, पण तुमचं हे राजेपद क्षणभंगूर आहे. सर्वच पद क्षणभंगूर असतात. खरं तर या जगातलं सर्वच काही क्षणभंगूर आहे. भरत अतिशय शांतपणे हे वाक्य म्हणाला आणि त्यानंतर त्याने करुणेने राजाकडे पाहिलं. हा भरत कोणी साधा सुधा माणूस नसून तो अनन्यसाधारण असा तत्ववेत्ता आहे हे त्या चतुर राजाच्या लक्षात आलं. मग त्याने आपल्या भोयांना ताबडतोब आपली पालखी जमिनीवर उतरवण्यास सांगितली आणि पालखी बाहेर येऊन त्याने जड भरताच्या पायावर लोटांगण घातलं. जड भरताकडून जेवढं ज्ञान संपादन करणं शक्य आहे तेवढं करायचं असा त्या राजाने विचार केला. जणू काही ईश्वराने याच कामासाठी जड भरताला राजाकडे पाठवलं होतं. अशा तऱ्हेने जड भरताचं खरं स्वरूप सर्व जगासमोर आलं. त्याने उच्च प्रतीचं ज्ञान संपादन केलं आणि अनेक लोकांनाही ते ज्ञान दिलं. तर कशी वाटली माझी आजची the stories? कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा. The stories या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या नवीन the stories मध्ये. धन्यवाद.